पाण्यावर चालणारी सायकल, डिजिटल गणित शिक्षण, सांडपाणी, धुराचं नियोजन, सेंद्रिय शेती अशी एकापेक्षा एक नाविन्यपूर्ण उपकरणं इचलकरंजीतील विज्ञान प्रदर्शनात मांडली आहेत. 52व्या तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शनाच्या निमित्तानं इचलकरंजीत विद्यार्थ्यांच्या नवकल्पनांचा जणू उत्सव भरलाय. इचलकरंजी महानगरपालिकेचा शिक्षण विभाग, मॉडर्न हायस्कूल आणि रोटरी क्लब यांच्या वतीनं तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शन सुरू झालंय. डॉक्टर सुभाष खोत विज्ञान नगरीत आयोजित केलेल्या या प्रदर्शनाचं उद्घाटन आमदार राहुल आवाडे, माध्यमिक शिक्षणाधिकारी एकनाथ आंबोकर, महानगरपालिकेच्या प्रभारी आयुक्त सुषमा शिंदे यांच्या उपस्थितीत झालं. प्रतिकात्मक अंतराळयान अवकाशात प्रक्षेपित करून प्रदर्शनाचा शुभारंभ झाला. 3 दिवस चालणाऱ्या विज्ञान प्रदर्शनात एकूण वैज्ञानिक 125 उपकरणं मांडण्यात आली आहेत. या प्रदर्शनातील प्रत्येक वर्ग खोलीला स्थानिक संशोधक आणि शास्त्रज्ञांचं नाव देण्यात आलंय. पर्यावरणपूरक आणि शाश्वत भविष्यासाठी विज्ञानाचा वापर कसा करावा या दृष्टीनं हे प्रदर्शन महत्त्वाचं आहे. विद्यार्थ्यांनी अत्यंत कल्पकतेनं बनवलेल्या या विज्ञान प्रदर्शनाला अनेक विद्यार्थी, पालक भेट देत आहेत. शिवाय खुल्या मैदानात मांडलेली सौर ऊर्जेवरील उपकरणं लक्षवेधी आहेत. यावेळी उपायुक्त प्रसाद काटकर, उपायुक्त स्मृती पाटील, शिक्षणाधिकारी अनुराधा म्हेत्रे, मॉडर्न एज्युकेशन सोसायटीच्या अध्यक्षा हिमानी चाळके, रोटरीचे सतीश पाटील, इरफान पटेल, राजेंद्र घोडके उपस्थित होते.